फार्मरला.
मी देवीदास पाटील जाधव, राहणार करडी धाड, तालुका जिल्हा बुलढाणा. यावर्षी मी अंकुर सीड कंपनीचे एक अर्ली येणारी ही नवीन व्हरायटी किशोर याची यावर्षी या आठ एकरामध्ये लागवड केलेली आहे. व्हरायटी अर्ली असल्यामुळं आणि याला पानाची संख्या कमी असल्यामुळं अटॅक पण कमी होता. यावर्षी फक्त दोन फवारण्या केल्या आणि तुम्ही आता बघू शकता शेतावर मी आज या ठिकाणी आलेलो आहे. खूपच चांगली व्हरायटी आहे, लवकर येते आणि रोगास बळी न पडल्यामुळं आणि शंभर टक्के दाणे भरलेले आहेत. खोडापासून तर शेंड्यापर्यंत एकसारखे दाणे आणि लवकर ये येत असल्यामुळं खूपच चांगला हा वाण मला वाटला. चांडोळ परिसर असेल, आमचा धाड परिसर असेल, यावेळेस चांडोळ येथील मी एक पाच सहा शेतकऱ्यांना सुद्धा दिले, त्यांचे मला फोन आले होते. व्हरायटी खूप चांगली आहे आणि पुढच्या वर्षी बरेच शेतकरी लावतील. यावर्षी पाण्याचं प्रमाण जास्त असूनसुद्धा कुठं झाडं उबळ झाली नाही, एक प्रकारचं कोणत्याही प्रकारचं झाड या ठिकाणी जळालं नसल्यामुळं मला एकरी दहा ते अकराचं ॲव्हरेज या ठिकाणी आलं पाहिजे असा एक अंदाज मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मळणी झाल्यानंतरचा माझा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी सर्व शेतकऱ्यांना टाकणारच आहोत. तरी आज आपण बघू शकता सर्व शेतामध्ये एकदम पानं कमी आणि शेंगाच जास्त दिसून राहिल्यात. तरी मी शेतकऱ्यांना विनंती करेन की आपण या वाणाची लागवड करावी. धन्यवाद.